जय नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान गट्टू स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा मराठी भावार्थ आहे अध्य बारा भक्तियोग श्लोक अहम समुद्धर्ता मृत्युसंसार नचिरात भचिरात्र्ध मय्यावेशित श्री कृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना भक्तियोग शिकवत आहेत परमात्मा म्हणतात अर्जुना मी आधी सांगितल्याप्रमाणे जे माझी उपासना करतात त्यांना मी या जन्ममृत्यूच्या महासागरातून विलंब न लावता उत्थान करेन तसेच श्रीकृष्ण परमात्मा एकाग्र चित्ताने त्यांची उपासना करणाऱ्यांना जे आपले सर्व कर्म किंवा कृती त्यांना समर्पित करतात आणि जे त्यांना प्राप्त करणे हेच आपल्या जीवनाचे ध्येय बनवतात त्यांना जन्ममृत्यूच्या महासागरातून किंवा जन्ममृत्यूच्या संसारसागरातून ताबडतोब वर उचलून घेतील अशी ते खात्री देत आहेत तर मग श्रीकृष्ण परमात्म्यांच्या शिकवणुकींचे मनन करूया श्रीकृष्ण परमात्म्यांनी दिलेल्या आश्वासनावर विश्वास ठेवूया आपली सर्व कर्मे श्रीकृष्ण परमात्म्यांना अर्पण करूया श्रीकृष्ण परमात्म्यांची अनन्य भक्ती करूया आणि श्रीकृष्ण परमात्म्यांची प्राप्ती हेच आपल्या जीवनाचे ध्येय बनवूया श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमंत नारायण यांना शरण जाऊन आपले जीवन अर्थपूर्ण बनवण्याचा प्रयत्न करत असताना श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया तेषामहम समुद्धर्ता मृत्युसंसारसागरात भवामी नचिरात पार्थ मय्या वेसित चेतसाम श्रीमद्भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकार रक्षण करीन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करिशे वचनम तव अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगता तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमंत नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमंत नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमंत नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करेन आणि तुमची पूजा करी हे श्रीमंत नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरण एकट्याला शरण जायला सांगितले आहे मी तुम्हाला शरण जातो हे श्रीमन नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमद नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमद नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे hey श्रीमद नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन श्रीमद नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमनारायणा करीतशे तव श्रीमद नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन तेशाम अहं समुद्धर्ता मृत्युसंसार सागरात् भवामि भवामी नचिरात पार्ध मय्यावेशित चेतसाम् तेषामहं समुद्धर्ता मृत्युसंसारसागरात् भवामि न चिरात्पार्धा मय्या वेशित चेतसाम्